जतमध्ये प्रकाशराव जमदाडे यांच्या वाढदिवसानिमित्त भाजप कार्यकर्ता संवाद मेळावा. खासदार संजयकाका पाटील, पालकमंत्री सुरेश खाडे, आमदार गोपीचंद पडळकर यांची उपस्थिती. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे यांचा एक जून रोजी वाढदिवस आहे. जत तालुका भारतीय जनता पार्टी व प्रकाशराव जमदाडे यूथ फाउंडेशनच्या वतीने वाढदिवसानिमित्त सकाळी अकरा वाजता जत येथील राज मल्टीपर्पज हॉलमध्ये अभिष्ट चिंतन सोहळा व भाजपा कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित करण्यात आल्याची माहिती भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष चंद्रकांत गुडुडग्गी, जत पंचायत समितीचे माजी विरोधी पक्षनेते रवींद्र सावंत, बनाळीचे उपसरपंच अविनाश सावंत, युवा नेते हेमंत चौगुले, योगेश वनमाने, अविनाश गडीकर, प्रकाशराव जमदाडे यूथ फाउंडेशनचे सचिव विजय रुपनर यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार संजयकाका पाटील राहणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे कामगार कल्याण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे उपस्थित राहणार आहेत. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार गोपीचंद पडळकर, चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती ह भ प तुकाराम बाबा महाराज, बालगाव मठाचे मठाधिपती अमृतानंद स्वामीजी, केंद्रीय भारत सिमेंट कॉर्पोरेशनचे संचालक डॉक्टर रवींद्र अरळी, नॅशनल ॲग्रो कंपनीचे संचालक नबीलाल मुजावर यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या सोहळ्यास भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, माजी जिल्हाध्यक्ष दीपक शिंदे म्हैसाळकर, भाजपचे पश्चिम महाराष्ट्र संघटक महामंत्री मकरंद देशपांडे, शेखर इनामदार, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, जिल्हा बँकेचे संचालक सत्यजित देशमुख, सरदार पाटील, रिपाईंचे पश्चिम महाराष्ट्राचे सचिव संजय कांबळे, भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमनगोंडा रवी पाटील, माजी सभापती आर के पाटील, आकाराम मासाळ, प्रभाकर जाधव, अजितदादा पवार गटाचे तालुका अध्यक्ष सुनील पवार, डीपीआयचे अविनाश वाघमारे, रासपचे किसन टेंगले, बंडू डोंबळे, शिवसेनेचे अंकुश हुवाळे, संदीप मदने, मनसेचे मुकेश पवार, सचिन मदने यांच्यासह भाजप व मित्र पक्षाचे पदाधिकारी, माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य प्रकाशराव जमदाडे यूथ फाउंडेशनचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. हार तुरे नकोत. नेते प्रकाशराव जमदाडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कुणीही हार तुरे, पुष्पगुच्छ किंवा अन्य काही भेटवस्तू न आणता तालुक्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांना उपयोगी पडतील असे शालेय वस्तू आणाव्यात, असे आवाहनही प्रकाशराव जमदाडे यूथ फाउंडेशनचे अध्यक्ष अभय जमदाडे व सचिव विजय रुपनर सर, हेमंत चौगले सर यांच्या वतीने करण्यात आले. Bureau report, M J T V news, Jath.
येणाऱ्या जून एक तारखेला माननीय डी सी बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे साहेब आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं साहेबांचा वाढदिवस साजरा करणार आहे. त्यासाठी जत तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि त्यानंतर साहेबांच्यावर प्रेम करणारे सर्वच तालुक्याचे मुख्य कार्यकर्ते आणि त्यांच्या सामाजिक कार्यकर्ते असे सर्व मिळून साहेबांचा अभिष्टचिंतन सोहळा व भाजपच्या कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आम्ही सगळे मिळून नियोजन केलेलं आहे. सगळ्यांनी मिळून यावं असं ह्या पद्धतीनं ह्या ह्यावेळी मी सांगतो.
सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक लोकनेते माननीय श्री प्रकाशराव जमदाडे साहेब यांच्या एक जून रोजी होणाऱ्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्ता संवाद मेळावा व तसेच जमदाडे साहेबांचं अभिष्ट अभिष्टचिंतन करण्यासाठी तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना, जमदाडे साहेब प्रेम करणाऱ्या सर्व व्यक्तींना मी आवाहन करतो की एक जून रोजी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण प्रचंड संख्येने उपस्थित राहू व जमदाडे साहेबांवर शुभेच्छांचा वर्षाव करावा. या निमित्ताने साहेबांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्यातील सर्व भारतीय जनता पार्टी असेल तसेच मित्र पक्ष असतील या सर्व कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला आहे. तसेच येणाऱ्या विधानसभेविषयी जे काय तालुक्यात गोष्टी घडत आहेत त्याविषयी त्याची उलटा उहापोह करण्यासाठी हा कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा, कार्यकर्त्यांची मते जाणून घेण्यासाठी हा मेळावा असणार आहे. तरी बहुसंख्येने आपण उपस्थित राहावे ही नम्र विनंती करत आहोत. सदर कार्यक्रमास साहेबांचं अभिष्टचिंतन करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे गुच्छ पुष्प न आणता तालुक्यातील गरजू वंचित उपेक्षित विद्यार्थ्यांसाठी शालेय शिक्षण साहित्य आणल्यास तो खऱ्या अर्थाने साहेबांचा सन्मान केल्यासारखा होईल. त्यामुळे मी सर्व जनतेला आवाहन करतो की सर्व जमदाडे साहेब प्रेमांना प्रेमींना आवाहन करतो की त्यांनी शालेय शिक्षण साहित्य साहेबांच्या वाढदिवसानिमित्त अर्पण करावं. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून खासदार संजय काका पाटील, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून नामदार सुरेशराव भाऊ खाडे साहेब, तसेच प्रमुख उपस्थित म्हणून माननीय आमदार श्री गोपीचंद पडळकर साहेब हे उपस्थित राहणार आहेत. तरी सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थित राहावं अशी नम्र विनंती करत आहोत. धन्यवाद.